संतोष देशमुख हत्या प्रकरण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सत्कार स्वीकारणार नाही, आमदार सुरेश धसांची भूमिका. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वागत सत्कार स्वीकारणार नाही, अशी भूमिका भाजप आमदार सुरेश धस यांनी घेतली आहे. धाराशिव येथील कार्यक्रमात आमदार सुरेश धस यांनी सत्कार नाकारल्याचे पाहायला मिळाले. मंत्री जयकुमार गोरे यांची धाराशिव जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती आणि भाजप नेते सुजित सिंग ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार समारंभात सुरेश धस बोलत होते. यावेळी भाजप आमदार सुरेश धस हे कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित होते, मात्र त्यांनी सत्कार स्वीकारण्यास नकार दिला. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी बावीस फेब्रुवारीला मसाजोग गावात जाऊन संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अक्काचे काका म्हणत सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोरदार राळ उठवून दिली. मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी त्यांचं धनंजय मुंडेंना दोन वेळा भेट घेतल्याचं उघड झाल्यावर सुरेश धस प्रचंड टीकेचे धनी झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. Bureau report, S B N Marathi.